dhule फेस्टिवलमध्ये पंचशील मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या विंटेज कारसह दुर्मिळ वाहने ठरली मुख्य आकर्षण. dhule शहरातील गरुड मैदानावर मुलींच्या राज्यस्तरीय शालेय खो खो स्पर्धा सुरू, एकशे छत्तीस खेळाडूंचा सहभाग. विपश्यनामुळे जीवनात होतात सकारात्मक बदल, साधक मिलिंद सोनवणे यांची पत्रपरिषदेत माहिती. आणि खादी ग्रामोद्योग आयोग व खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेतर्फे लाभार्थ्यांना विद्युत चाकींचं वाटप. नुकत्याच पार पडलेल्या dhule फेस्टिवलमध्ये पंचशील मोटार ड्रायव्हिंग स्कूलची दुर्मिळ वाहने मुख्य आकर्षण ठरली. यात शाही दरबारी ब्रिटिशकालीन विंटेज कार, जुन्या जमान्यातील मशहूर ओपन जीप, तारक मेहता का उल्टा चष्मा मालिकेतील आत्माराम भिडेंच्या जमान्यातील सखाराम स्कूटर यासह अन्य दुर्मिळ वाहनांचा समावेश होता. ही वाहने dhule फेस्टिवलचं मुख्य आकर्षण ठरली. dhule फेस्टिवलच्या समारोप प्रसंगी ही वाहने पाहून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी देखील विंटेज कारमध्ये बसून त्याबद्दलची माहिती घेत या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यासह dhule फेस्टिवलमध्ये विविध आकर्षक उत्पादनांचे स्टॉल्स, विविध व्यावसायिक दालने, इलेक्ट्रॉनिक आणि अत्याधुनिक नवनवीन उपकरणांची दालने, झुले, पाळणे, खेळणी, लज्जतदार आणि चमचमीत खाद्यपदार्थांचे स्टॉल्स या सर्व दालनांना धुळेकरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून भरभरून प्रतिसाद दिला. रोटरी क्लब dhule क्रॉसरोडतर्फे दरवर्षीचा महत्त्वाकांक्षी सामाजिक उपक्रम असलेल्या dhule फेस्टिवलचा जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत एक डिसेंबर रोजी समारोप करण्यात आला. dhule शहरातील मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड येथे मित्तल सोलर नगरीत या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. dhule फेस्टिवल या व्यावसायिक प्रदर्शनास धुळेकरांचा चांगला प्रतिसाद लाभला. समारोप प्रसंगी E M G A zone चारचे आशिष अजमेरा, डिस्ट्रिक्ट तीस साठचे विभागीय सचिव गब्बरभाई मेमन, assistant governor Deepti Goti, rotary club dhule क्रॉसचे अध्यक्ष मनोज चौधरी, सचिव विलास वाणी, प्रोजेक्ट चेअरमन दिनेश कुवर तसेच मुख्य प्रायोजक शशिकांत अग्रवाल, दीपक अहिरे, अजित राजपूत, रोटरी क्लब माजी अध्यक्ष, पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
क्रॉसरोड यांचं हे पंचवीसावं वर्ष आणि अठरावा dhule फेस्टिवल, यासाठी मी सर्वप्रथम dhule शहरातील सर्व रोटरियन्स, त्यांचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे जिल्ह्याचे police अधीक्षक साहेब, जिल्हा शिक्षणाधिकारी मॅडम, असलेले सर्व रोटरियन्स, उपस्थित सर्व जनता जी सारखी इकडून तिकडे फिरती आहे, या लोकांना आपण जेव्हा एकत्र करत आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे स्टॉल्स आपण या ठिकाणी डिस्प्लेला ठेवलेले आहेत, त्यामुळं जसं एस पी साहेब म्हणाले की या शहराच्या आर्थिक याला चक्राला एक चालना तर मिळतेच मिळते आणि आपल्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे ते पण आपल्या जनतेच्या लक्षात येतं. बाहेरून येणारे आमच्यासारखे जे अधिकारी असतात ते आम्हाला पण माहीत नसतं की आपल्या जिल्ह्यामध्ये काय काय चांगलं आहे, काय काय आपण प्रोजेक्ट करू शकतो. या निमित्ताने या dhule फेस्टिवलची ही अलग एक एक प्रकारची ओळख या रोटरियन्सनी मागच्या पंचवीस वर्षापासून जोपासली आणि त्याला एक चांगलं स्वरूप दिलंय. मला वाटतं की याच्यात आणखी आणखी चांगल्या पद्धतीने याला नेता येतं. हा जो काही छोट्या जागेमध्ये आपण घेतो याला आणखी थोडासा मोठा करता येईल. आपल्या इतर जिल्ह्यामधल्या काही लोकांना पण याच्यात समाविष्ट करून घेता येतील, जेणेकरून या dhule शहरातल्या किंवा dhule जिल्ह्यातल्या जनतेला हे पण कळलं पाहिजे की बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये काय काय चाललेलं आहे. त्याच्यामुळे थोडं त्याला मोठं स्वरूप काय देता येतं का हे रोटरियन्सने तपासलं पाहिजे. आमच्या आपल्या जिल्ह्यातील सगळ्या ज्या काय महिला बचत गट आहेत त्या महिला बचत गटांचं मोठं काम आपल्याकडे आपण एम एस आर एल एमच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. त्यांच्याकडे सुद्धा अतिशय चांगले चांगले प्रॉडक्ट्स आहेत. त्या प्रॉडक्ट्सचा देखील त्यांना डिस्प्ले करायला या ठिकाणी संधी मला वाटते दरवर्षी ते देत आहेत म्हणतायत. यावर्षी कदाचित त्यांचं काय त्यांचं काही कम्युनिकेशन झालं की नाही झालं माहीत नाही, परंतु त्यांना सुद्धा याच्यामध्ये उपलब्ध करून दिलं पाहिजे. तर हा पुन्हा स्टेज त्यांना मिळाला पाहिजे, कारण आपल्याकडचे आदिवासी भागामधले महिला बचत गट किंवा माविमचे महिला आर्थिक विकास महामंडळाचे बचत गट अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम हे त्यांचं त्यांच्या त्यांच्या भागात चालतं आणि ते पण त्यांच्या या जनतेला डिस्प्ले झालं पाहिजे. त्या लोकांच्याकडून त्यांना जो काही आर्थिक त्यांना लाभ होतो त्या लाभामुळे त्यांची एक आर्थिक त्या भागातल्या त्या महिला बचत गटाची एक सक्षम बचत गट निर्माण होतात. तर या निमित्तानं अतिशय चांगलं काम या रोटरियन्सने सुरू केलं. त्यांचे जे काही बाकीचे जे मी आता त्यांचे रोटरियन सांगत होते की त्यांचे सांभाळ सामाजिक बांधिलकीचे खूप चांगले चांगले उपक्रम आहेत. मला वाटतं की जलसंधारणामध्ये त्यांनी जे मागच्या पाच वर्षानंतर पहिल्यांदा केलेलं काम आणि आता पुन्हा नवीन त्यांनी एक तो तलाव केला आहे, याही वर्षी आपल्याला ती संधी निश्चित उपलब्ध करून दिली जाईल. आपल्याकडे जे काही तलाव असतील त्या तलावाच्या खोलीकरणाचं मोठं काम आपण सरकारने त्याचा सुरू केलेलं आहे. शासनाचीच आता योजना आहे. शासन जर अशा पद्धतीच्या रोटरी क्लब किंवा अशा सगळ्या ज्या काही नॅशनल जे एन जी ओज आहेत त्या सगळ्या एन जी ओजना आम्ही त्यांचे ऑफर मागवतो आणि त्या सगळ्या लोकांना आम्ही ते काम उपलब्ध करून देत असतो. त्याच्यामध्ये सरकार पुन्हा पैसे पण देतं, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा निश्चित मदत होईल. त्याच्या जेव्हा आपण त्याची पुढच्या जेव्हा प्रक्रिया करू तेव्हा तुम्ही त्यांच्या आमच्या टचमध्ये कॉन्टॅक्टमध्ये राहिले तर आम्ही तुम्हाला ते सुद्धा तुमच्या आवडीच्या एखाद्या चांगल्या तलावाचं काम जिथे आपल्याला जलसंधारणाचं घेता येईल ते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. क्रीडा व युवक सेवा संचालनालय आणि जिल्हा क्रीडा अधिकारी dhule या कार्यालयातर्फे दिनांक दोन ते चार डिसेंबर दरम्यान एकोणीस वर्षाआतील वयोगटातील मुलींच्या राज्यस्तरीय शालेय खो खो स्पर्धा गरुड मैदानावर सुरू झाल्या आहेत. दोन डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता या स्पर्धेचं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. यावेळी dhule शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, खो खो असोसिएशनचे कमलाकर अहिरराव, सत्यजित सिसोदे, राजेंद्र महाले, हिरामन गवळी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. स्पर्धेसाठी आठ विभागांपैकी प्रत्येक विभागातून पंधरा खेळाडू, एक व्यवस्थापक, एक मार्गदर्शक असे एकूण एकशे छत्तीस खेळाडू व्यवस्थापकांसह सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघातून सहभागी होणार आहेत. राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंची निवास व्यवस्था गरुड मैदान येथील वसतिगृहावर करण्यात आली आहे. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा खो खो असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ बडगुजर, अनिल संचेती, गुरुदत्त चव्हाण, हेमंत बदाने तसेच dhule महानगर असोसिएशनचे अध्यक्ष कमलाकर अहिरराव, संदीप अग्रवाल, हेमंत मराठे, अविनाश वाघ, भरत ठाकूर तसेच इतर सर्व खो खो असोसिएशनचे पदाधिकारी, क्रीडा अधिकारी कार्यालयातील एम के पाटील, क्रीडा अधिकारी रेखा पाटील, स्वप्नील बोडे, श्वेता गवळी, योगेश्वरी मिस्त्री, मुद्रा अग्रवाल, मयुरी पवार, गौरव परदेशी हे स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
या.
स्तरीय शालेय खो खो क्रीडा स्पर्धेनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच असोसिएशनचे जिल्ह्याचे अध्यक्ष, धुळ्याच्या खेळाडूंसाठी आणि शालेय राज्याच्या ज्या क्रीडा स्पर्धा होत आहेत, दोन दिवसापूर्वीच कराटे ज्युडोचा झालेल्या आहेत, आज खो खोच्या आहेत, अजून काहीतरी दोन स्पर्धा आपण या ठिकाणी करणार आहोत. अतिशय चांगलं धुळ्यासाठी एक पोटेन्शियल क्रीडा विश्वात आहे आणि मला जी माहिती आहे ती का साहेब, खो खो स्पर्धेत सर्वात जास्त मेडल्स dhule शहराला, जिल्ह्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. तर ही अभिमानाची गोष्ट धुळ्यासाठी आहे. आणि या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं, भाई नेरुरकर नॅशनलची जी स्पर्धा आहे ती आपण लवकरच dhule शहरात घेऊ, याच्यासाठी मी असोसिएशनलाही विनंती करतो.
आणि जिल्हा क्रीडाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानं स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्यासाठी असलेले dhule शहराचे स्पर्धेच्या निमित्तानं आपण आल्याबद्दल आपले सगळ्यांचे स्वागत करतो. मुलींना सांगेन की आपण विविध भागातून आलेला आहात. आमचा जिल्हा जरी छोटा असला तरी या मातीमध्ये आलेल्या पाहुण्यांचं, आलेल्या खेळाडूंचं स्वागत करणं हे आमचं आम्ही कर्तव्य समजतो. कोणालाही काही छोटी मोठी काही अडचणी असतील तर त्या अडचणी आपण आमच्या जिल्हा क्रीडा अधिकारी किंवा त्यांचे जे काही आयोजकांचे त्यांचे खेळ कर्मचारी असतील त्यांच्यापर्यंत आपण सांगा. थोड्याफार काही त्याची तयारी करत असतो, पण काही उणीवा राहिल्या तर आपण निश्चित आमचं आमची मदत आपल्याला निश्चित राहणार आहे. कारण विविध प्रत्येकांच्याकडच्या आलेल्या मुलींना त्यांच्या सोयी सवलतीच्यासाठी जे काही आमच्याकडनं भरभरून करता येईल तेवढं आम्ही या ठिकाणी करत असतो. या चयन समिती, निवड समिती आहे, त्या निवड समितीच्या सर्व मेंबर्स पण या ठिकाणी आहेत. मी त्यांचं देखील त्यांना पण एवढंच सांगेन की वारसा आपल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचा आहे तो या निमित्तानं आपली जी काही निवड होईल त्या निवड अतिशय निस्पृहपणे आणि ज्यांच्यामध्ये प्रतिभा आहे अतिशय सक्षम असलेल्या खेळाडूंची आपण आपल्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने निवड व्हावी, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं पार्शलिटीचा कुठेही संबंध येऊ नये आणि खऱ्या अर्थानं खेळ हा खेळ असला पाहिजे. आणि आपण सुद्धा आपले जेवढे काही आपल्या प्रतिभा आपल्यामध्ये आहे, जेवढी काही आपली ताकद आहे, जेवढी काही आपली क्षमता आहे, ती क्षमता आपण हंड्रेड पर्सेंट द्यावी.
परंतु यावर्षी आपण साखळी पद्धतीने या स्पर्धेची उत्सुकतेने जे खेळाडू वाट बघत असतात त्यांना राज्यस्तरावर आल्यानंतर फक्त एकच सामना खेळायला मिळत होता यापूर्वी, ते होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी साखळी स्पर्धा आयोजित केली. या ठिकाणी आलेल्या पै संघांपैकी कुठलाही संघ एखादा पहिला जरी सामना हरला तरी मागच्या पद्धतीनुसार त्यांना लगेच घरी जावं लागत होतं, परंतु या ठिकाणी त्यांना किमान तीन सामने खेळण्याची संधी मिळते आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना कसब दाखवण्याची संधी मिळते. आणि या लीग कम नॉकआउटमुळे या खेळाडूंच्या प्रतिभेमधून अतिशय प्रतिभावंत असलेले खेळाडू या ठिकाणी निवड केली जातील आणि त्या निवड केलेल्या खेळाडूंना महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये. आणि मला या ठिकाणी सांगायला निश्चित अभिमान वाटतो की महाराष्ट्राचा जो परफॉर्मन्स आहे स्कूल गेम असोसिएशन ऑफ इंडियाच्या संपूर्ण राष्ट्रीय स्पर्धांमध्ये हा दरवर्षी प्रथम क्रमांकाचा असतो. महाराष्ट्र हा गेल्या पाच वर्षापासून सतत प्रथम क्रमांकाने संपूर्ण देशामध्ये मेडल्स मिळवतो आहे आणि यापुढेही ती परंपरा कायम राहील याची मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. विपश्यना ही विद्या शास्त्रशुद्ध असून यामुळे मानवी जीवनात सकारात्मक बदल घडून येतो, अशी माहिती विपश्यना साधक सामाजिक कार्यकर्ते मिलिंद सोनवणे आणि ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे यांनी दिली. विपश्यना विद्यासंदर्भात dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात पत्रकारांशी संवाद साधण्यात आला. आनापान या प्रक्रियेची पत्रकारांना माहिती देऊन त्याचं महत्त्व आणि परिणाम हे पटवून देण्यात आले. विपश्यनामुळे राग, लोभ, मत्सर इत्यादी अवगुणांचा नाश होऊन मनुष्याच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मनुष्य चांगल्या गोष्टींसाठी सजग होत राहतो. विपश्यनेमुळे मनुष्याचं शरीर अंतर्बाह्य शुद्ध होतं. चांगले विचार आणि आचार यांना योग्य पद्धतीनं चालना मिळते. त्यामुळे चांगले मानवी जीवन जगण्यासाठी प्रत्येकानं आयुष्यात एकदा विपश्यना शिबिरात सहभागी होऊन याचा अनुभव घेऊन आपलं जीवन सुकर केलं पाहिजे. त्याकरिता dhule शहरातील तिखी किंवा इगतपुरी येथील विपश्यना केंद्रात नोंदणी करून दहा दिवसांचं विपश्यना शिबिर जरूर अनुभवा, असं आवाहन मिलिंद सोनवणे आणि रवींद्र इंगळे यांनी यावेळी केलं.
ज्येष्ठ नागरिक, मी आपले पत्रकार संघ जे आहेत, मराठी पत्रकार संघ, यांना मी विपश्यनाबाबत एक छोटीशी टीप दिली. त्या ते विपश्यनाला कसं जातील, काय जातील याबद्दल त्यांना मी मार्गदर्शन केलं. आणि ते त्यानंतर पुढचे जे विषय आहेत अजून आपला हिरे मेडिकलचे, तर हिरेकर हिरे मेडिकल कॉलेजमध्ये सगळी दुर्गंधी आहे, डुकरं आहेत, तिथं बसायला जागा नाही. ज्येष्ठ नागरिक कुठे कुठे बसतो, police लोक बी येतात, ते बी असं बाहेर बाहेर बसतात, त्यांना पिण्याची सोय नाही, बसायची सोय नाही, बऱ्याच गोष्टी तिथं अडचण. मागच्या वेळेला पत्रकार परिषदेमध्ये दुर्गंधीबाबत हिरे मेडिकलचा मी विचार केला होता. आता परत कलेक्टर साहेबांना मी दिलेले आहे की सर्व सर्व ज्येष्ठ नागरिक जे काही गरीब लोक असतात ते नुसतं उघड्यावर असतात, उभे राहतात, चोवीस तास उभे राहतात, त्यांना बसायला बाकडे नाही, बाथरूम नाही, संडास नाही, पिण्याच्या पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्या स्वच्छ नाही, संपूर्ण परिसरामध्ये गुटखा फेकलेला असतो आणि दोघं बाजूला दारू विकली जाते सकाळ संध्याकाळ, ते कोणाचेही लक्ष देत नाही. या लक्ष येण्यासाठी मी हे प्रयत्न करत आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणून मी कलेक्टर साहेबांकडे आणि हिरे मेडिकल कॉलेजचे प्राध्या प्राध्या जे काही प्रमुख आहेत त्यांना मी हे निवेदन देते. मागच्या वेळेलाही दिलं होतं आणि आताही निवेदन देते, तरी त्यांनी माझ्या निवेदनाचं संपूर्ण पाठपुरावा करून समाधान करावे, नाहीतर मी उपोषण करेन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. खादी ग्रामोद्योग आयोग व खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कुंभार समाज बांधवांना ऐंशी विद्युत चाकी वाटप आणि प्रशिक्षण देण्यात आलं.
dhule शहरातील कल्याण भवन लगत असलेल्या जिल्हा परिषद कर्मचारी सभागृहात दिनांक दोन डिसेंबर रोजी खादी ग्रामोद्योग आयोग आणि dhule जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळेच्या वतीनं ग्रामोद्योग विकास योजना कुंभार सशक्तीकरण मिशन कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत आठ दिवस चालणाऱ्या प्रशिक्षणाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस ऐंशी कुंभार समाज बांधव लाभार्थ्यांना विद्युत चाकींचं वाटप करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष सुरेश बहाळकर हे कुंभार समाज बांधवांसाठी अहोरात्र प्रयत्नशील आहेत. विविध कार्यक्रम कुंभार समाज बांधवांसाठी ते राबवित असतात. विद्यार्थी गुणगौरव सोहळा, कुंभार समाजातील गुणवंतांचा गुणगौरव समारंभ, पारितोषिक वितरण, विविध प्रकारचे प्रशिक्षण, मार्गदर्शनपण कार्यक्रम ते घेत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून शासनाच्या वतीनं या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून सलग आठ दिवस चालणाऱ्या प्रशिक्षणात मोठ्या संख्येनं कुंभार समाज बांधवांनी लाभ घ्यावा असं देखील आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री संत गोरोबा काका यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी खादी ग्रामोद्योग संचालक योगेश भांबरे, जिल्हाध्यक्ष सुरेश बहाळकर, संपर्क प्रमुख नारायण जगदाळे, युवा कार्यकर्ते आकाश खैरनार, युवा संपर्क प्रमुख विशाल चव्हाण तसेच पदाधिकारी, त्याचबरोबर कुंभार समाज लाभार्थी सुमनबाई पवार, लोटन चव्हाण, संवर्धना जगदाळे, अशोक कुंभार, जगदीश सोनवणे, नारायण जगदाळे, श्रीमती जयवंताबाई जगदाळे, महेंद्र जगदाळे, गौरव कुंभार, गोकुळ बोरसे, भूषण वाल्ले, सागर वाघ, गायत्री चित्ते, अनिल चित्ते, हरी पितांबर, महेंद्र कुंभार, संभाजी कुंभार, गुलाब कुंभार आदी समाजबांधव उपस्थित होते.
उद्देश मुळात हाच आहे की जे पारंपरिक पद्धतीने चाकावरती करत होते, चाक चाकावर करणं काही हरकत नाही, परंतु त्याला स्पीड, शेवटी मनुष्य थकतो, किती करेल, तर याला फक्त एक छोटीशी तंत्रज्ञानाची जोड देऊन एक इलेक्ट्रिक पॉटर व्हील तयार करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती जे वेगवेगळ्या टेराकॉटा टेराकॉटा असेल किंवा वेगवेगळ्या डिझाईनचे आर्टिकल्स बनवणं असेल, हे सगळं याच्यामार्फत शिकवलं जातं. प्रत्यक्ष इन हाऊस जे आहे तर हार्डली एक तीन दिवस तुम्हाला इन हाऊस बनवलं, पण त्याच्यानंतर प्रत्यक्ष त्या चाकवरती जे आहे ते वेगवेगळे डिझाईन करून घे करून घेतले जातात. प्रत्येक प्रशिक्षणार्थी तर त्याच्याकडनं ते एक एक दोन दोन सॅम्पल जे आहेत करून घेतलं, जेणेकरून त्याला भविष्यामध्ये करण्यासाठी मदत व्हावी. आणि यांच्या उत्पन्नामध्ये बेसिक ऑब्जेक्टिव्ह हा आहे की याच्या यांच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे, यासाठी हा प्रकल्प प्रकल्प म्हणण्यापेक्षा ही योजना जी आहे तर भारत सरकारमार्फत राबवली जाते. स्पेसिफिक हे फक्त कुंभार समाजाचे साठी प्रशिक्षण जे आहे, कुंभार सशक्तीकरण योजना आहे, परंतु याच्यात असं नाही की फक्त कुंभारच लोक याच्यात भाग घेऊ शकतात. याच्यात इतर समाजाची ज्याला स्किल आहे, ज्याला कला आहे, असे लोक याच्यात येऊ शकतात. परंतु नॅचरल आहे की जो व्यक्ती वर्षानुवर्ष त्याच्या घरामध्ये चाललेला तर ते लोक आधी पुढे येतील आणि हळूहळू हा म्हणतो ना की माती संदर्भी मातीच्या संदर्भातील जे मातीसाठी मातीपासून जे वेगवेगळे जे तुमचे उप काय म्हणतात की प्रोडक्ट तयार होतात, तर त्याला मागणी यावी. जसं की बघा की रेल्वेमध्ये कुल्लड जे आहे, मागच्या दोन वर्ष दोन वर्षापूर्वी पण रेल्वे मिनिस्ट्रीने आमच्याशी संपर्क साधून सांगितलं होतं की तुम्ही कितीही मातीचे जे चहाचे कप जे आहेत किंवा कुल्लड जे आहेत, तर तिला तर आम्ही घ्यायला तयार आहोत. त्यासाठी रोड मॅप तयार करण्यात आलेला होता, परंतु पुरेसे कुमार बांधव त्याच्यात इन्व्हॉल्व नसल्यामुळे ते कदाचित ते पूर्णपणे आपण काही ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालं पंजाब वगैरे भागामध्ये, परंतु आपल्या भागात अजून ते व्हायचं आहे. आणि जे रेल्वे स्टेशन्स आहेत तर तिथं हे याचे प्रॉडक्ट्स विकले जाऊ शकतात.
या ठिकाणी आज खादी ग्रामोद्योग मार्फत आपल्या dhule जिल्ह्यातील ऐंशी कुंभार समाज धारकांना, लाभार्थींना केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या मार्फतीने त्यांच्या व्यवसायाचा विकास व्हावा म्हणून आधुनिक पद्धतीचं विद्युत चाकचा प्रशिक्षणाचा कालावधी आज उद्यापासून सुरू होणार आहे. पण त्याचं औपचारिक उद्घाटन आज खादी ग्रामोद्योगचे डायरेक्टर आदरणीय भामरे साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या वीस विद्यार्थी ज्या वीस लाभार्थींना आज या ठिकाणी ट्रेनिंग दिले ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत पारंपरिक व्यवसायाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक मिलिंद भाऊ कुंभार आणि जे लाभार्थी आहेत गोकुळ भाऊ कुंभार या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आज dhule जिल्हा खानदेश कुंभार समाजाच्या मार्फतीने केलं आहे. या ठिकाणी भामरे साहेबांचे देखील मोठं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि सहकार्य लाभले की तुम्हाला सांगतो की या dhule जिल्ह्यामध्ये पहिले ऐंशी विद्युत चाक देणारे हे आमचे भामरे साहेब पहिले आहेत. आणि जेणेकरून ते कशासाठी सांगतो की ते dhule भामरे साहेब देखील dhule जिल्हा खानदेश कुंभार सम dhule जिल्ह्यातील सुपुत्र आहेत, म्हणजे त्यांचं मूळ गाव कापडणे आहेत. आणि म्हणून त्यांनी जास्तीत जास्त dhule जिल्ह्यावरती लक्ष केंद्रित करून आमच्या या कुंभार समाजाला कसा लाभ होईल यासाठी त्यांनी केंद्राकडे मागणी करून आमची ऐंशी चाकं या ठिकाणी मंजूर केली आहे आणि त्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या ठिकाणी या ठिकाणी झालेला आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आमचे जिल्हा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नारायण भाऊ जगदाळे, युवा कार्यकर्ता आकाश खैरनार आणि आमचे युवा संपर्क प्रमुख विलास भाऊ चव्हाण या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळे लाभार्थी या ठिकाणी उपस्थित होते. आणि या लाभार्थ्यांनी साहेबांनी देखील त्या ठिकाणी आवाहन केलं की या सगळ्या लाभार्थ्यांनी तुमचा तर लाभ घ्यावा आणि तुमचा व्यवसाय वाढवावा. आणि या ठिकाणी मी त्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि भामरे साहेबांचं आणि शाह साहेबांचं या ठिकाणी ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोरोबा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.